आंबवली गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे यायचं, घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची अन जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी अन नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे अन स्वतःसाठी इजार शिवली. धोंडूमामानी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. पुढे काय घडले ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला तुम्ही आत्ताच लाईक करा आणि या मुलांनी ॲक्टिंग कशी केली आहे ते ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर पाहूया बंडूची इजार.
शिवलेली पॅन्ट घालून बघतो, कार्यक्रमाला जायचं आहे. पॅन्ट लांबच झाली. धोंडूमामाकडे जातो आणि कमी करून येतो. राम राम धोंडू मामा.
राम राम. अरे बंडू, ये ये बस. अरे बंडू, काय काम काढलंस?
हो मामा, त्या दिवशी माझी पॅन्ट शिवून दिली, पण चार बोटं लांबच झाली.
अरे बंडू, आता तुला शिवून ना भेटणार, तू दे- ठेवून जा, उद्या देतो तुला करून.
पण मला आज कार्यक्रमाला जायचं आहे.
अरे लाईट पण गेली आणि आता मी निघालो पण बाहेर, दुसऱ्याकडे जा.
चला मग येतो. आता काय करू, कार्यक्रमाला पण जायचं आहे. पॅन्ट जरा कमी करून घ्यायला लागल. कुणाला सांगू? हिला सांगतो. अगे काय करतेस?
भांडी घासतय.
माझी इजार जरा चार बोट कमी करून देशील का?
अहो सकाळी सकाळी काय आहे, मला नीताच्या शाळेत जायचं, जेवण बनवायचे, भांडी घासायचे, मला नाही जमणार.
सुबे कुठं आहे?
इकडंच असेल बाहेर.
सुबे, अगे सुबे,
काय झालं दादा ओरडायला?
म- माझी पॅन्ट जरा कमी करून देशील का?
नाही दादा, मला कॉलेजची वेळ झाली. आम- माझी आता मैत्रीण येईल. सुबे सुबे चल, बसची वेळ झाली. आली ग.
आहे आहे, काय करतेस?
दिसत नाही काय करते ती?
माझी पॅन्ट जरा कमी करून देशील का?
भात पाकडून पाकडून माझे हात गळायला आले आणि तू बोलतोस की माझी इजार कमी करून दे. ठेव तिकडे तुझी इजार.
नीता बरी आहेस ना?
हो. ए, ए, बस.
तुझा भात किती खंडी झाला?
दीड खंडी झाला.
माझा एक खंडी झाला, तुझं बरं आहे. तुझं भात दळून आणला?
हो. सकाळी आणि काम सांगितलेले इजार कापायला आता जाते, काम पण आटपलं आणि कापून ठेवते.
Bye bye. सकाळी दादानी काम सांगितलेले इजार कापायला, तर जाते आणि कापते.
बघ हे कसले पोरावर, पोरगा इतका कुटुंबासाठी मेहनत करतो, राबराब राबतो, त्याच्यावर ओरडायला नको पाहिजे होतं. एक काम करते, त्याची इजार कुठे ठेवले ती कापून ठेवते.
आज कार्यक्रमाला जायचे, काही करून इजार कमी करायच लागेल. मी जातो आणि इजार कमी करतो.
अहो इजा चार बोट मी कापली.
दादा, मी पण चार बोट कापली.
अगं बाई, मी पण.
मी पण.
तर पाहिलात व्हिडिओ, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर या मुलांचे ते ॲक्टिंग तुम्हाला कशी वाटली? तर हा मित्रांनो तो धडा आहे इयत्ता पाचवीमध्ये बंडूची इजार. तर आम्ही हा आहे तो अशा प्रकारे आहे तो ॲक्टिंग प्रत्यक्ष ती जी व्यक्तिरेखा आहे ती त्यांना ॲक्टिंग रूपामध्ये त्यांना करण्यासाठी दिली होती. वर्गामध्ये सुद्धा प्रॅक्टिस केली होती आणि प्रत्यक्ष अशा प्रकारे हे आहे ते त्यांनी काम केलेलं आहे. तर आत्ता विद्यार्थी आहेत ते चित्रपट वेगवेगळ्या सिरियल आहेत ते पाहतात आणि यांना सुद्धा कुठेतरी ॲक्टिंगची आवड निर्माण व्हावी, यां यातले सुद्धा मोठे होऊन कोणीतरी कलाकार व्हावेत हा, आणि त्यांना ॲक्टिंगची आवड निर्माण होण्यासाठीच हा प्रयत्न आहे आणि त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या मुलांची ॲक्टिंग कशी वाटली ते नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून सांगा. तर असेच आपण भेटत राहू नवनवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ बनवण्यामागे फक्त एकच हेतू आहे की या विद्यार्थ्यांना ॲक्टिंगची आवड निर्माण व्हावी. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर कशी वाटली ॲक्टिंग करताना, मजा आली का?
हो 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 हो.
कसा अनुभव होता?
चांगला.
मजा आली?
हो. काय?
स्वरा, कसं वाटलं ॲक्टिंग करताना?
चांगला.
प्रेरणा?
मस्त.
हा, तर अशा प्रकारे आहे ते आणि ॲक्टिंग करताना खूप मजा आली, धमाल आली. जवळजवळ आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी अर्धा दिवस गेला होता, तरी थोडंफार इकडे तिकडे गडबड झाली, त्यामुळे थोडासा घाई, थोडी घाई झाली या आरव मुले.
सर, माझे नाही.
तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर बाय.